नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी ही एक बाजार समिती आहे सोलापूर, उत्तर Maharashtraतली. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 39,463 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, येत्या पुढील मार्च आणि एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत कांदा दरात चांगली सुधारणा होताना बघायला मिळणार आहे. चला तर बघूया आजचा कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये 39,463 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर इथे 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1300 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर इथे 2300 रुपये क्विंटल कांदा विकलाय टॉप क्वालिटीचा. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.